गुरु भक्त.
हो हो. धन धन श्री गुरु भक्त, धन धन श्री गुरु भक्त, धन धन श्री गुरु भक्त, धन धन श्री गुरु भक्त.
धन्य धन्य श्री गुरु भक्त, धन्य धन्य श्री गुरु भक्त, धन्य धन्य श्री गुरु भक्त, धन्य धन्य श्री गुरु भक्त.
हे गुरुचे जाणत मनोगत, गुरुचे जाणत मनोगत, गुरुचरण श्रद्धा गाडी, गुरुचरण श्रद्धा गाडी, गुरुचरण श्रद्धा गाडी, गुरुचरण श्रद्धा गाडी.
गुरुचे जाणती मनोगत,
गुरुचे
जाणती मनोगत,
गुरुचरण श्रद्धा गाडी,
गुरुचरणी श्रद्धा गाडे, गुरुचरणी श्रद्धा गाडे, गुरुचरणी श्रद्धा गाडे.
हो हो हो.
हो, बरं झालं टाळ्या वाजवलं, मला बोलायचंच होतं. गुरु चरणी श्रद्धा गाडी, मी त्याला आज बोलवलंच नव्हतं, पण चरणावर श्रद्धा आहे आणि ती काय आहे तुम्हाला सांगतो. 26 तारखेला याचं लग्न आहे. लग्नासाठी बाबा आलीच पाहिजे. आपण जर आज गेलो नाही तर बाबा येणार नाही. म्हणून 26 तारखेला त्याच्या मनातलं मनोगत संत जाणतात. मला तर जावंच लागणार आहे. तुम्हाला यायचं तर या, परंतु मला आता जावंच लागणार आहे, कारण तो न सांगता आला म्हणजे आता मला जावं लागणार. कदाचित मी विचार केला असता, पण त्याचं मनोगत आज मी जाणून घेतलं आणि त्यामुळं 26 तारखेला मला जावं लागणार.
वा वा.
विठ्ठल.